राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अमरावतीत दाखल झाले आहेत. अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन करणार आहेत. काँग्रेस आमदार अजित पवार यांच्या अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातील विविध विकास कामांचे भूमिपूजन करणार आहेत. अमरावती शहरातील जलशुद्धीकरण केंद्र तपोवनमधील वाढीव पाणी पुरवठा योजनेचे आठशे पासष्ट कोटी रुपयांचा अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झाले.
ठिकाणी भूमिपूजन करतात आहे.
इकडून ताट, इकडून तुम्ही साईड.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार भूमिपूजन करत आहेत.
ताई, थोडंसं बाजूला व्हा.
पाणी पुरवठा विभाग, अमरावती महानगरपालिका पालिका या भूमिपूजन करत आहे.
थोडंसं साईडला.
त्याचप्रमाणे अमरावती मतदार
त्याला फक्त दाखवा.
अरे यार, कॅमेरा. आता वरून घे ना बाबा.
या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी
थोडं नारळ त्यात आहे, थोडंच आहे नारळ. नाही, मी टिकाव टाकतो. कमिशनरला दे. तिकडचं सुरू केलं तर पाचीच्या पाची पंप चालू करावे लागतील का काय करावं लागेल?
आहे की त्यांनी कृपया सभामंडपात स्थानापन्न व्हावे.
नाही सर, स्टँड बाय असतात, दोन स्टँड बाय, तीन वर्किंगमध्ये.
तीन ज्यावेळेस आपण वर्किंग मध्ये घेऊ त्यावेळेस चालू केल्यानंतर चोवीस तास पाणी हे पंप चालवायचे का ठराविक काळ
सर, वीस तास तरी चालवावं लागतं सर. आता जसं पॉप्युलेशन आपली कन्सिडर करतो ना, वीस तास चालवावं लागतं.
बरं, हे पंप पुढं आपण सोलरवर घेणार का?
सोलरवर घेतलेलं आहे सर. सध्याचे अस्तित्वाचे पंप सोलरवर आहे, पण थर्टी पर्सेंटच आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो.
दादा, कॅमेरा द्या ना. याचा मोठा चेहरा तुला आता वादळ वगैरे कोणी हा दळीवाला कार्यक्रम
बाकीचे तर रात्र
हां
कार्यकर्ता
आपला चोवीस तास
हां
दादा तू तीन वेळा
चालवावं लागेल.
सर, एक विनंती होती या सोलरच्या विषयामध्ये.
सांगितलं आता. हा
ॲक्च्युली काय होतं की आपले अ, जेवढी एच पीचे पंप आहे तेवढा कॅपॅसिटीचा प्लांट ते अलाउ करतात मेडा. पण काय होतं, पंप वीस तास चालतो आणि इलेक्ट्रिक जनरेशन आठ तासच होतं.
राही ना तो कोणी राही ना आपल्याकडं, त्याच्यामुळे सगळं भडकून आपलं कार्यक्रम.
त्यामुळे हा थर्टी पर्सेंटच बेनिफिट मिळतो. तो जर आपल्याला थ्री टाइम्स करता आला तर आपल्याला कम्प्लीट बेनिफिट.
थोडक्यात आपल्याला थ्री तिप्पट केला पाहिजे, आठ त्रिक चोवीस, तर मग ते
हां हां तिप्पट चोवीस. येस सर. शंभर टक्के, नव्वद टक्के तरी आपल्याला बेनिफिट मिळेल सर आणि मग सेव्हिंग होईल सर आणि पाणीपट्टीचा दर पण त्याप्रमाणे ते नियंत्रणात राहील.
रिझनेबल राहील.
Yes sir.
आणि किती मेगावॉट वीज त्याला लागते आता याला?
सर, आता सध्या हेडवर्कला आपण एक मेगावॅटचा आहे आणि इथे साडेतीनशे मेगावॅट आहे आणि मालटेकडी म्हणून आहे, तिथे शंभर मेगावॅट आहे.
नाही, शंभर साडेतीनशे असेल तर म्हणायचं दादा माहित नाही, माहिती घेऊन सांगू.
नाही,
मला भानगडीत पाडू नका, कारण मला यातली बारकावे माहिती. त्याच्यामुळे ते शंभर अडीचशे मेगावॅट हा kilowatt मान्य आहे, पण तुमचा एक दिवसाआड पाणी आहे.
kilowatt kilowatt sorry kilowatt kilowatt. हा, एक दिवस आड पाणी.
आपण आता पाईपलाईन कुठल्या कम क्वालिटीची टाकतोय?
आपण sir M एस सी टाकतो सर तिथं कंप्लीट.
एम एस सी.
हो, पी एस सी, हां, पी एस सी होती, खराब झाली आहे सर, कारण की तीस वर्ष झाले त्या पाईपलाईनला आणि मो
पूर्वी काही सिमेंटची टाकलेली खराब झाली का? एम आपल्या सिमेंटचा गॅरंटी कितीची होती? किती वर्ष?
ती तीस वर्षाचीच होती सर, तीस वर्षाची.
तीस वर्षाची. पीव्हीसीची?
पी व्ही सीची पण कमी आहे सर, ती वीस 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 वर्ष.
बरं, आता आपण लोकांनी टाकतो त्याची गॅरंटी किती आहे?
अं, त्याची पन्नास वर्ष आहे सर आपली.
पन्नास वर्ष.
येस सर, कॉन्ट्रॅक्टर चांगला आहे सर.
कॉन्ट्रॅक्टर चांगला आहे. किती इंची पाईपलाईन आहे?
आता सर एकोणीसशे पन्नास एम एमची पाईपलाईन आहे सर, म्हणजे जवळपास दोन मीटर डायमीटरची, राईट फ्रॉम.
सात फुटी.
हां, सात फुटी, येस.
आणि तिथं मोटारी किती ठेवायची?
तिथे सर नऊशेचे पा पा- पाच एच पीचे पाच पंप आहे, नऊशे एच पीचे पाच पंप.
ॲट ए टाइम आम्हाला प- अमरावतीला पाणी आणायला किती पंप चालवावं लागतं?
आपल्याला तीन पंप चालवावं लागतील तिथे. Yes sir. Suraj Suraj
बरं, मग तिकडनं पाणी तिथं आलं. आता इकडं जे आपण आणतो, इथं किती एम एल डी पाणी आणतो?
सत्तर एम एल डीचं पाणी आहे सर आणि इथे एकशे छप्पन आहे, दोन प्लांट आहे इथे, एकशे आणि पंच्याण्णव, एकशे छप्पन एम एल डी इथे.
तिथं सत्तर आणि तिकडं ते कळण्याकरता लाल केलंय का?
नाही, हा दोन डब्ल्यू टी पी आहे म्हणून लाल कलर वेगळा आहे.
ते म्हणजे दुसरं असं डेंजर म्हणून नाही ना,
नाही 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 नाही
या ठिकाणी
कळण्याकरता.
कळण्याकरता दोन प्लांट आहेत म्हणून कळण्याकरता, एकाच ठिकाणी आहे ना, ठिकाणी आहे.
उद्घाटन सोहळा, फलक सोहळा आणि दीप प्रज्वलन झालेले आहे.
बरं, आता तरच चोवीस तास त्याला हे करतात.
अमरावती जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त विनिधी पांडे मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांचे,
हे आमच्या वन विभागाचे तर वाढीव जो आमच्या शहराचा एरिया आहे
त्याचप्रमाणे.
हां सर,
तो देताना किती लाख लिटरच्या देतोय?
दहा लाख लिटर, आपण दहा ते बारा लाख लिटरचा आहे सर.
प्रत्येकी दहा बारा लाख लाख.
हां, येस सर.
आणि आता हे सगळं झाल्यावर आमचाच बाकी.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.